उद्या आहे धनत्रयोदशी. चला तर बघूयात की धनत्रयोदशीची पूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते. या दिवशी यमदीपदान तेरा दिवे लावले जातात, तर ते का लावले जातात या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत.
नमस्कार मंडळी, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आत दिवाळी हा सण आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात प्रकाश देणारा, आनंद देणारा सण आहे. याला आपल्या हिंदू धर्मात खूपच महत्त्व आहे. दिवाळीत आपण लक्ष्मीपूजन करतो, त्याच पद्धतीनं धनत्रयोदशीची पूजा ही अत्यंत महत्त्वाची असते. शास्त्रोक्त पद्धतीनं धनत्रयोदशीची पूजा कशी मांडावी हे प्रत्यक्षात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तसेच धनत्रयोदशी दिवशी तेरा दिवे का लावायचे याचंही उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धनत्रयोदशीची पूजा आपल्या घरात धन, धान्य, सुख, समृद्धी नांदावी म्हणून करायची असते. धनत्रयोदशी दिवशी आपण धन्वंतरी देवाची आराधना करायची असते. त्याच्यासोबतच आपण कुबेर देवता, लक्ष्मी माता यांचीही मनापासून पूजा करायची असते. धनत्रयोदशी ही अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील तेराव्या तिथीला येते, म्हणूनच तेरा या संख्येला खूपच महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी तेरा दिवे लावले जातात. दिव्यासारखा प्रकाश आपल्या आयुष्यात यावा, आपल्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा म्हणून तेरा दिवे हे लावायचे असतात. धनत्रयोदशी दिवशी नक्की खास कोणता नैवेद्य दाखवायचा हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तसेच या दिवशी सप्तधान्याचीही पूजा केली जाते. आपण जेवढ्या मनोभावे, जेवढ्या आत्मीयतेने मनपूर्वक ही सेवा करू तेवढंच आपल्या आयुष्यात आपल्याला आरोग्य मिळत असतं. कारण धन्वंतरी देव हे आरोग्याचे देवता आहेत. आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपल्या आयुष्यात कुठलंही संकट येऊ नये म्हणून आपण धन्वंतरी देवाची पूजा करायची असते. आता तुम्ही म्हणाल की आपण लक्ष्मीपूजना दिवशीच या सगळ्या सेवा करत असतो, तर धनत्रयोदशीला या सगळ्याची गरज असते का? तर हो असते. कारण समुद्र मंथनातून धन्वंतरी देव जेव्हा निघाले त्यावेळी त्यांच्यासोबत कुबेर देवता आणि लक्ष्मी माताही होत्या. त्यामुळं धन्वंतरी देवासोबत आपल्याला कुबेर देवतांची आणि लक्ष्मी मातेचीही पूजा करायची असते. या दिवशी धन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धन्याचा आणि गुळाचा नैवेद्य या दिवशी दाखवायचा असतो. याची पूजा मांडणी कशी करायची, चला तर हे आता आपण बघून घेऊया. आपल्या देवघराच्या समोर ज्या ठिकाणी तुम्ही ही पूजा मांडणार आहात ती जागा पहिल्यांदा तर स्वच्छ करून घ्यायची. त्या ठिकाणी गौमूत्र शिंपडायचं, त्याच्यावरती एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, एक स्वच्छ वस्त्र, ते शक्यतो लाल रंगाचं असावं, तर ते वस्त्र अंथरावं. त्याच्यानंतर त्याच्यावरती तांदळाची छोटीशी रास ठेवायची, त्याच्यावरती लक्ष्मी मातेचा फोटो स्थापन करायचा आहे.
हे बघा, प्रत्येक वेळी ज्यावेळी आपण लक्ष्मी मातेची स्थापना करतो त्यावेळी कलशाच्या स्थापनेलाही खूपच महत्त्व असतं. तर कलश स्थापन करून घ्यायचा, त्याच्यासाठी एका प्लेटमध्ये किंवा वस्त्रावरतीच तुम्हाला तांदूळ ठेवायचा आहे, त्याच्यावरतीही स्वस्तिक काढायचं. त्याच्यानंतर एक आपला तांबडा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यावरती स्वस्तिक उठ काढून घ्यायचं. भोवताली आठ हळदी कुंकवाची बोटे उठवायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही स्वस्तिक काढून घ्या. अधिक चिन्ह काढून स्वस्तिक कधीही काढायचं नसतं. अशा पद्धतीनं स्वस्तिक काढून तुम्ही भोवती हळदी कुंकवाची बोटे उठवून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर त्या तांब्यामध्ये पाणी ओतायचं आहे. ते पाणी इतकंही ओतायचं नाही की त्याच्यामध्ये नारळ ठेवल्यानंतर ते पाणी सगळं खाली सांडलं जाईल. एक पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के पाणी त्याच्यामध्ये टाकायचं. नंतर त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एखादं फूल व्हायचं, एखाद्या रुपयाचं नाणं किंवा सुपारी टाकायची. त्याच्यानंतर त्याच्यावरती पाच विड्याची पानं ठेवायची. जर तुमच्याकडे विड्याची पानं अवेलेबल नसतील तर तुम्ही आंब्याची पानंही ठेवू शकता. तर ही पाच पानं ठेवल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती झाली पाहिजे हे काही सांगायची गरज नाही, तरी पण चुकून आपण गडबडीत कधीतरी उलटा ठेवतो, उलटा नारळ कधीही ठेवायचा नाही. त्याच्यानंतर दीप प्रज्वलित करून घ्यायचा. कुठलीही पूजा करायच्या अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा असतो, कारण ह्या अग्नीच्या साक्षीनेच आपण सगळ्या देवांची पूजा करत असतो. आरती किंवा समई जे काही तुम्ही लावलेलं आहे त्याचीही हळद कुंकू अक्षदा फुलं लावून पूजा करून घ्यायची. हां, आणि मला तुम्हाला सांगायचं राहून गेलं की ही पूजा कोणत्या वेळेला करायची असते, याचा मुहूर्त काय, असं कुठलंही टायमिंग नसतं की या टायमिंगला आपण पूजा केली पाहिजे. पण लक्ष्मी मातेची पूजा ही प्रदोष काळात करायला हवी. सात ते आठच्या दरम्यान किंवा साडेसहा ते आठच्या दरम्यान तुम्ही या धनत्रयोदशीची पूजा करू शकता. प्रदोष काळात लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते आणि या टायमिंगला आपण धनत्रयोदशीची पूजा मांडायची आहे. त्याच्यानंतर आपण आचमन करून घ्यायचं आहे. आपलं मन आणि बुद्धी तसेच शरीर शुद्ध व्हावं म्हणून हे आचमन करायचं आहे. त्यासाठी आपण एका चमच्याने डाव्या हातातून उजव्या हाताच्या तळ तळ हातावरती पाणी घ्यायचं. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः असं म्हणत तीन वेळा आपण ते पाणी प्यायचं आहे आणि चौथ्या वेळेला हातात पाणी घेऊन ते ताम्हणामध्ये सोडायचं आहे. त्याच्यानंतर आपण देवाला अभिषेक करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी दोन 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 अशी चार विड्याची पानं ठेवायची आहेत चार ठिकाणी, एक गणपतीसाठी, एक कुबेर देवता, एक धन्वंतरी देवता आणि एक लक्ष्मी माता. याच्यासाठी चार ठिकाणी जोडीनं विड्याची पानं मी ठेवलेली आहेत. त्याच्यावरती तांदूळ ठेवलेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली पूजा ही आपण गणपतीची करत असतो, म्हणून गणपतीला दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा. त्याच्यानंतर त्यांना पुसून त्यांच्या जागेवरती स्थापन करून घ्यायचं. जर तुमच्या घरात धन्वंतरी देवाची मूर्ती असेल तर ती घ्या, जर ती नसेल तर एखादी सुपारी आपण धन्वंतरी देव म्हणून त्यांनाही अभिषेक करायचा. ओम धन्वंतरी देवाय नमः असं म्हणत त्यांनाही अभिषेक घालायचा आहे. दुधाने किंवा पाण्याने तुम्ही अभिषेक घालू शकता. त्यांचीही पंचोपचारे तुम्ही पूजा करून घ्यायची आहे आणि त्यांनाही गणपतीच्या बाजूला स्थापन करून घ्यायचं आहे. आता तिसरा देव म्हणजे कुबेर देवता. कुबेर देवता हे धन धान्य याचे दैवता आहेत, दैवत आहेत हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या घरात धन समृद्धी व्हावी असं सगळ्यांनाच वाटत असतं. त्यासाठी आपल्याला कुबेर देवतांचीही पूजा करून घ्यायची आहे, त्यांनाही अभिषेक घालायचा आहे. व्हिडिओत दिलेला मंत्र म्हणून तुम्ही त्यांना अभिषेक घालू शकता. जर तो तुम्हाला जमत नसेल तर अकरा वेळा ओम कुबेराय नमः असा मंत्र म्हणत त्यांनाही अभिषेक घालायचा, त्यांनाही त्यांच्या जागेवरती स्थापित करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण लक्ष्मीचा जर तुमच्याकडे छोटीशी मूर्ती असेल तर तिला अभिषेक घाला, नसेल तर श्रीयंत्र असेल तर त्याला अभिषेक घाला. खरं तर श्रीयंत्रालाच अभिषेक घातला जातो. जर आपल्याकडे ते नसेल तर तुम्ही लक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता. जर तीही नसेल तर आपण लक्ष्मी मातेचीही सुपारी सुपारी ठेवून पूजा करायची आहे. लक्ष्मी माता समजून सुपारीलाही व्यवस्थित अभिषेक घालून घ्यायचा आणि तिलाही तिच्या जाग्यावरती स्थापन करून घ्यायचं आहे. तुम्हाला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे धन्वंतरी देवतांसोबत कुबेर देवता आणि लक्ष्मी माता ही समुद्र मंथनातून त्यावेळी आली होती, त्यामुळे त्यांची पूजा धन्वंतरी देवासोबत करणं हे गरजेचंच असतं. आणि आपल्या घरात कुठलीही रोगराई राहू नये, आपलं आरोग्य चांगलं राहावं, धनसमृद्धी घरात राहावी आणि सगळ्या गोष्टी मंगलमय घडाव्या म्हणून आपण या सगळ्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आता तुम्ही स्त्री श्रीयंत्र किंवा लक्ष्मीचा फोटो त्या पानावरती स्थापन करायचा. नंतर या सगळ्यांना हळद कुंकू अक्षदा व्हायच्या. त्याच्यानंतर तुमच्याकडं फूल असेल तर ते फूलही वाहून घ्यायचं आहे. आता पूजा लक्ष्मी मातेची करून घ्यायची. जो फोटो आपण स्थापन केलेला आहे, ठेवलेला आहे फक्त, आता त्याचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर तुम्ही त्यावेळी शुभं करोती कल्याणम आरोग्यम धन धनसंपदा या मंत्राचा जप करत लक्ष्मी मातेचीही पूजा करून घ्यायची आहे. तिलाही हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून घ्यायची आहेत आणि त्याच्यानंतर आपण कलशाचीही पूजा करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडं जास्वंदीचं लाल फूल असेल तर ते तुम्ही गणपतीला, लक्ष्मी मातेला आणि कलशाला अर्पण करू शकता, कारण त्यांना लाल कलर हा अत्यंत प्रिय आहे आणि त्या लाल कलरचं फूल वाहिल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेचा खूप लवकर आशीर्वाद मिळतो असं म्हणतात. आता या सगळ्या पूजेनंतर ते आपल्याला पूजून घ्यायचं आहे तर ते सप्तधान्य. तर तुम्ही जे आपल्याकडं संक्रांतीसाठी सुगड आणलेली असतात तर त्यांना छान कलर देऊन त्याच्यावरती छान डिझाईन काढून तुम्ही मी बनवल्यात अशा पद्धतीने सुगड बनवू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर हे विकतही मिळतात, तर ते तुम्ही आणा. अशा पद्धतीनं सात सुगड तुम्हाला पूजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये सप्तधान्य तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यांचीही पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरात जे काही सोनं असेल तर ते सोनं आणि जे पैसे असतील, अगदी तुमच्याकडे काही रुपयाची नाणी जरी असतील तरी ते एका प्लेटमध्ये ठेवून तुम्ही त्यांचीही पूजा करून घ्यायची आहे. धन्वंतरी देवता हे आयुर्वेदाचे देवता आहेत, म्हणून आपल्या सभोवताली असणारी आयुर्वेदिक जी झाडं आहेत तर त्यांचीही आपण त्या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे त्याचं फळ हे धन्वंतरीला पूजल्यासारखंच होतं आणि त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. आता सगळ्याच गोष्टी ऑनलाईन झाल्यात, त्यामुळे प्रत्येकाच्याच घरी पैसे असतात असं नाही. मग तुम्ही जी काही तुमच्याकडे चिल्लर असेल तर ती एका प्लेटमध्ये ठेवून त्याचीही पूजा केली तरी चालतं. तर आता या सगळ्याची आता आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं रा-, ला-, वाहून पूजा करायची आहे. छान डेकोरेशन करायचं आहे. आणि आता वेळ आली ते नैवेद्याची. तर आपण देवाला नैवेद्य कोणता दाखवायचा, तर या दिवशी धन्याला अ-, अनन्यसाधारण महत्त्व आहे. धन्याची पूजा ही या दिवशी करायची असते. पांढरी खीर, पांढरी मिठाई याची, याचा नैवेद्य तुम्ही देवाला दाखवू शकता. आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की धने आणि गूळ हे न चुकता नैवेद्यात ठेवायचे. नैवेद्य हा याचाच असतो. पाच फळं असतील तर त्याचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. लाह्या, बत्ताशे याचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की धने गुळाचा नैवेद्य या दिवशी दाखवायचा असतो. आता नैवेद्य दाखवून घेतल्यानंतर आता आपल्याला हे तेरा दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. या तेरा दिव्यांना खूप महत्त्व आहे, कारण तेरा संख्येला धनत्रयोदशी दिवशी खूप महत्त्व असतं. तेराव्या तिथीला धनत्रयोदशी येत असते, त्यामुळे ही तेरा दिवे लावायचे. त्या दिव्यासारखा प्रकाश आपल्या आयुष्यात यावा, आपल्या आयुष्यातला अंधकार दूर व्हावा आणि आपल्या आ-, आयुष्यात सगळं काही मंगलमय घडावं म्हणून हे आता तेरा दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. सगळी पूजा झाल्यानंतर हे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे. जर तुमच्या घरात खूप मोठी स्पेस असेल, ज्या ठिकाणी तुम्ही ही पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणी जर जागा असेल तर तुम्ही भोवताली हे सगळे दिवे ठेवू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल, तुमचं घर छोटं आहे, जागा नाही आहे किंवा घरात लहान मुलं आहेत, असं जर काही असेल तर दोन दिवे तुम्ही देवासमोर ठेवा. दोन दिवे तुम्ही तुमची जी काही मेन दरवाजा आहे त्याच्या बाहेर ठेवा. राहिलेले दिवे तुम्ही बाहेर, घराच्या बाहेर ज्या ठिकाणी तुळशीमध्ये एक, रांगोळीत एक, अशा ठिकाणी तेरा दिवे हे ठेवून द्यायचे आहेत. पण तेरा दिव्यांना खूप महत्त्व आहे. हे दिवे या दिवशी नक्कीच लावा, असाच प्रकाश तुमच्या आयुष्यात नक्की पडणार.
आता आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि मनोभावे देवीची प्रार्थना करायची आहे की हे देवी, असाच घरात वास कर, आमच्या घरात जे काही माझ्या पाठीमागं जे काही भोग आहेत ते दूर कर, घरात धनधान्याची कधीही कमी पडू देऊ नकोस, तुझा आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशी राहू दे आणि आमचं आयुष्य असंच उजळून निघू दे, असं म्हणून मनापासून देवीची तुम्ही प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जर मी सांगितलेली ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.